अस्सलाम वालेकुम. मैं मोहम्मद इलियास, मेरी और मेरे परिवार की तरफ से सभी देशवासियों को ईद की बहुत बहुत मुबारकबाद.
बीडच्या अर्धमसला गावातील एका मस्जिदीमध्ये झालेल्या स्फोटाचा तपास A T S मार्फत करून आरोपीवर U A P A अंतर्गत कारवाई करून दहशतवादी घोषित करण्यात यावे, या मागणीकरिता पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्यामार्फत माननीय नामदार राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एम I am पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष मोहम्मद शफीक, शेख असद, शेख हिलाल, शेख मनान, शेख नईम, शेख मस्तान, शेख जावेद जेडी, इशू पठाण, शेख समीर, जुनेद बागवान, शेख जमीर, अरबाज खान, अबुबक्कर, अफजल खान, मलिक अल्ताफ, शेख कैफ, सद्दाम कुरेशी, बाबा कुरेशी, सय्यद अफनान, बबलू, शेख महबूब आदींची उपस्थिती होती.
काय प्रकार होता?
अर्धमसला मस्जिदमध्ये काही दहशतवाद्यांनी स्फोट घडवून आणलेला आहे. हे स्फोट झाला नाही तर घडून आणलेला आहे. या घटनेचा पूर्णा मुस्लिम समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला आणि पोलिसांनी त्या दहशतवाद्या वाद्यांना अटक केलेली आहे. आता पुढं सवाल आहे की त्यांच्यावर U A P A, N S A लावून त्यांची नार्को टेस्ट किती लवकर करण्यात येईल आणि किती लवकर त्यांच्या मागं कोण आहेत, कोणाचं षडयंत्र आहेत, कोणी ट्रेनिंग दिली त्यांना, हे सगळं उघड होण्यासाठी त्यांच्यावर एन एन एस ए आणि U A P A लावण्यात यावा. आणि प्रशासनाला आणि सरकारला आमचा सवाल आहे की ह्या दहशतवाद्यांचे घर बुलडोझरनं तोडणार का? खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देणार का? म्हणून आम्ही आज पूर्णा शहरामध्ये निवेदन दिलं प्रशासनाला. सदलक्षण आहे, खलनिग्रहण आहे, जे ब्रीदवाक्य आहे त्याच्यावर आम आमचा पूर्ण विश्वास आहे. बाबासाहेबाच्या संविधानावर आमचा पूर्ण विश्वास आहे. खऱ्या अर्थाने जे मुख्य आरोपी आहेत, जे कटकारस्थान करणारे आहेत, जे षडयंत्र करणारे आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे आम्ही आशा बाळगतो आणि प्रशासनाला वेळ देतो. जर त्यांनी कठोर कारवाई त्या आरोपींवर केली नाही, त्यांचे सोशल मीडिया अकाउंट चेक केले नाहीत, त्याला कोण फॉलो करते, ते कोणाला फॉलो करतात, कोणी ट्रेनिंग दिली, या सगळ्या घटनेची सखोल चौकशी के केली नाही तर संविधानाच्या अधीन राहून आम्ही कठोर आंदोलन करू.